अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना नमस्कार मित्रांनो. जर तुम्ही सकाळी उठताच दोन विशेष शब्द जर उच्चारले तर तुमच्या आयुष्यात इतका सकारात्मक बदल येतो की तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ लागते आणि तुमचे झोपलेले भाग्य जागे होते आणि तुमचे प्रत्येक काम हे यशस्वी होऊ लागते. यासोबतच तुमच्या आयुष्यातील सर्व ज्या काही समस्या आहेत त्या हळूहळू संपू लागतात. फक्त हे दोन शब्द तुमच्या आयुष्यात एक शक्तिशाली बदल आणण्याची क्षमता ठेवतात. परंतु यासोबतच आम्ही तुम्हाला सकाळी लवकर उठताना कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत हे देखील सांगणार आहे. तर या चुका तुमच्या आर्थिक संकटाला आणि घरात नकारात्मकतेला कारणीभूत ठरू शकतात. तर भक्तांनो, या छोट्या छोट्या गोष्टींचे पालन करून तुम्ही तुमचे जीवन आनंदी बनवू शकता आणि प्रत्येक कामात यश मिळवू शकता. सकाळी उठताच तुम्हाला कोणाचा चेहरा सर्वात आधी दिसावा हे जाणून घेणे देखील खूप महत्त्वाचे आहे. असे अनेक लोक तक्रार करतात. आता आपल्या घरात अचानक सगळं बिघडायला लागतं, कुठलंही काम नीट होत नाही आणि घराचं वातावरण अगदी जड आणि उदास होतं. कधी कधी आपल्याला स्वतःच्याच घरात गुदमरल्यासारखं वाटतं. आपल्याला कुठलंही काम करायला अजिबात आवडत नाही. वाईट विचार येत राहतात आणि दिवसभर काळजी राहते. मग ती कौटुंबिक समस्या असो किंवा पैशाशी संबंधित समस्या. जर तुम्हाला या सर्व गोष्टींपासून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्हाला सकाळी एक दोन खास शब्द बोलण्याची एक छोटीशी सवय लावावी लागेल, जी मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर चला तर मग भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी याबद्दल जाणून घेऊया की जर तुम्हाला लक्ष्मीची कृपा तुमच्यावर व्हावी, कायम राहावी असं जर वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. तर भक्तांनो, तसे माझे भोलेनाथ हे खूप निष्पाप आहेत. त्यांना प्रसन्न करण्यासाठी कोणत्याही मोठ्या उपासनेची काही आवश्यकता नाही. खऱ्या मनाने त्यांचे नाव घ्या, थोडे पाणी द्या आणि तो कसा आशीर्वाद देतात ते तुम्ही पहा. पण मित्रांनो, मी तुम्हाला असा एक सोपा उपाय सांगणार आहे की जर तुम्ही दररोज सकाळी उठल्याबरोबर तो केला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तर सकाळी उठताच तुम्हाला फक्त दोन शब्द बोलायचे आहेत. हो, फक्त दोन शब्द आणि भोलेनाथ इतके आनंदी होतील की कोणत्याही पूजेशिवाय तुम्हाला त्याचे फळ मिळेल ज्याची तुम्ही कधीही कल्पनाही केली नसेल. तर भोलेनाथ आणि माता पार्वती त्यांच्या भक्तावर खूप प्रेम करतात. जर तुम्ही त्यापैकी एकालाही संतुष्ट जर केले तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या ह्या दूर होणार आहेत. आता हा उपाय इतका सोपा आहे की कोणीही तो करू शकतो. मग तुम्ही विद्यार्थी असाल, लहान मूल असाल किंवा घरातील एखादी महिला असाल. तुम्ही केवळ तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करालच, पण तुमची बुद्धीही तीक्ष्ण होईल आणि मानसिक विकासही होईल. मुलांनीही नक्कीच करावे आणि महिलांनीही ते अंगीकारले पाहिजे. तर विशेषतः नवीन वधूसाठी हा उपाय त्यांच्यासाठी खूप फलदायी आहे. त्यामुळे त्यांच्या भाग्यवान त्यांना मूल मिळेल आणि संपूर्ण घर आनंदी होईल. वैवाहिक जीवनात गोडवा राहील आणि तुम्हाला असा आनंद मिळेल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल.
तर सर्वात चांगली गोष्ट म्हणजे काय, तर या उपायासाठी तुम्हाला अंघोळ करण्याचीही गरज नाही, स्वच्छ कपडे घालण्याचा काही ताण नाही, कोणत्याही विशेष पद्धतीची आवश्यकता नाही. सकाळी उठताच एक दोन शब्द म्हणायचे आणि त्यावरती जादू पाहिजे. आता तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल की हे दोन शब्द कोणते आहेत, तर थोडा वेळ माझ्याशी तुम्ही जोडलेले राहा. पुढच्या काही क्षणातच मी तुम्हाला असे चमत्कारिक दोन शब्द सांगणार की जे तुमचे आयुष्य बदलवून टाकतील. तर भक्तांनो, सर्वांना तुमच्या आपापल्या जीवनात आनंद, समृद्धी आणि यश मिळावी अशी इच्छा आहे आणि जर आपण यावर सोपा उपाय जर काही असेल तर तो अवलंबण्यात तुम्हाला काय नुकसान होणार आहे? तर हा एकमेव उपाय आहे की जो कोणीही अवलंबू शकतो. मग तो चांगल्या आरोग्याची आणि दीर्घायुष्याची इच्छा बाळगणारा वृद्ध व्यक्ती असो किंवा व्यवसायात प्रगती करू इच्छिणारा व्यापारी असो किंवा जो आपले जीवन सुधारू इच्छितो आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असेल, अशी कोणतीही व्यक्ती असो, सकाळी उठल्याबरोबर फक्त दोन शब्द उच्चारल्याने भोलेनाथांचा आशीर्वाद मिळू शकतो. भगवान शिव यांचा आशीर्वाद असा आहे की ते त्यांच्या भक्तांवर आशीर्वाद वर्षाव करण्यास कधीही विलंब करत नाहीत. मन शुद्ध असले पाहिजे आणि योग्य मार्गाने सुरुवात केली पाहिजे. डोळे उघडताच सर्वात आधी परमेश्वराचे तुम्ही स्मरण केले पाहिजे. दोन्ही हात जोडून परमेश्वराला तुम्ही नमस्कार करा आणि भक्तीने म्हणा की ओम जू सहा. हा मंत्र लहान वाटतो पण त्याचे परिणाम खूप चमत्कारी आहे. कोणता मंत्र? तर ओम जू सहा. हा छोटासा मंत्र खूप शक्तिशाली आहे. महामृत्युंजय हा मंत्र आहे आणि असा विश्वास आहे की या मंत्राचा जप केल्याने आपल्या कुंडलीतील सर्व दोष कमी होतात, प्रलंबित कामे पूर्ण होऊ लागतात आणि संपूर्ण दिवस हा शुभ फळांनी भरलेला असतो. असे म्हणतात की सकाळ सुरू होते तसा संपूर्ण दिवस जातो. म्हणून जर तुम्हाला सकाळी सकारात्मक ऊर्जा जर वाटत असेल तर समजून घ्या की देवाने तुम्हाला चांगला दिवस दिला आहे. परंतु अनेकदा आपण सकाळी लवकर उठून काही छोट्या छोट्या चुका करत असतो की ज्या आपल्याला कळत सुद्धा नाहीत आणि त्यामुळे आपला संपूर्ण दिवस नकारात्मकतेने व्यापला जातो. इतकेच नाही तर देवी लक्ष्मी देखील या गोष्टीमुळे खूप नाखुश होऊ शकते. आणि जेव्हा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यासोबत नसतो तेव्हा तुमच्या जीवनात आनंद आणि शांती स्थिर होणे स्वाभाविकच आहे. म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात नेहमीच आशीर्वाद हवे असतील तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर आणि भोलेनाथांवर कायम राहो. जर तुमच्यासोबत दररोज अनंत आशीर्वाद असतील तर या छोट्या तुम्ही चुका टाळा आणि सकाळचे हे पवित्र क्षण पूर्ण भक्तीने जगा. देवाचे नाव घ्या, ओम जू सा या मंत्राचा तुम्ही जप करा आणि तुमच्या जीवनाची एक सुंदर, शुभ आणि यशस्वी सुरुवात करा. ही सवय तुमचे जीवन बदलू शकते. तर भक्तांनो, अनेकदा असे घडले की सकाळी डोळे उघडताच आपण प्रथम आरशाकडे पाहतो. पण तुम्हाला माहिती आहे का की वास्तुशास्त्रानुसार असे करणे आपल्यासाठी योग्य मानले जात नाही.
खरं तर जेव्हा आपण झोपेतून जागे होतो तेव्हा आपल्या शरीरात काही नकारात्मक ऊर्जा राहते, जी आपल्या चेहऱ्यावरती प्रतिबिंबित बिंबित होत असते. अशा परिस्थितीत जर आपण थेट आरशात पाहिले तर ती नकारात्मक ऊर्जा आपल्या स्वतःच्या डोळ्यांद्वारे आपल्याच आतमध्ये परत जाऊ शकते, ज्यामुळे दिवसाची सुरुवात ही गोंधळाने भरलेली असू शकते. हे टाळण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे काय, तर आरशात पाहण्यापूर्वी तुमचा चेहरा पाहणे. ते नीट तुम्ही पहिला स्वच्छ चेहरा नीट धुवा. जेव्हा तुम्ही तुमचा चेहरा धुता तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा देखील वाहून जाते आणि दिवसाची सुरुवात ही अगदी ताजेपणा आणि सकारात्मकतेने होते. आता प्रश्न असा उद्भवतो की सकाळी उठल्यावर आपण सर्वात आधी काय पाहायचे? याचे सर्वोत्तम उत्तर म्हणजे आपल्या इष्टदेवाचे दर्शन. सकाळी उठल्याबरोबर जेव्हा आपण देवाचे दर्शन घेतो तेव्हा आपले मन सुद्धा शांत होते आणि आपल्याला संपूर्ण दिवसासाठी एक सकारात्मक ऊर्जा मिळते. जर तुमच्याकडे देवाची मूर्ती जर नसेल तर तुम्ही तुमच्या पालकांनाही भेट देऊ शकता. त्यांना पृथ्वीवरील देवाचे रूप मानले जाते. त्यांना पाहिल्याने सुद्धा मन दिवसभर आनंदी आणि उत्साही राहते. आपल्या घरात एक खूप सुंदर परंपरा आहे की जी आपण पुन्हा स्वीकारली पाहिजे. ती म्हणजे कोणती, तर सकाळी उठल्याबरोबर आपल्या तळहाताकडे पाहणे. आपल्या शास्त्रामध्ये असे नमूद केले आहे की सकाळी डोळे उघडताच आपण आपल्या तळहाताकडे पाहून एक विशेष श्लोक पठण करावा. तो श्लोक कोणता? वस्ते लक्ष्मी करे सरस्वती कर तू गोविंद प्रभाते कर दर्शनम. म्हणजेच आपल्या तळहाताच्या पुढच्या भागात देवी लक्ष्मी वास करते, जी आपल्याला संपत्ती आणि समृद्धी देते. मध्यभागी ज्ञान आणि विद्याची देवी सरस्वती वास करते आणि तळहाताच्या तळहातावर भगवान विष्णू वास करतात, जे या जगाचे रक्षक आहेत. सकाळी जेव्हा तुम्ही तुमच्या तळहाताकडे पाहता आणि या मंत्राचा जप करता तेव्हा तुम्हाला केवळ देवाची आठवण येतेच असे नाही, तर संपूर्ण दिवसासाठी सकारात्मक ऊर्जा देखील तुम्हाला मिळून जाते. आणि हा खूप छोटासा उपाय आहे, केवळ एक चांगली सवय नाहीये, तर देवप्राप्ती आपली कृतज्ञता देखील ती दर्शवत असते. यामुळे तुमचा संपूर्ण दिवस शुभ आणि ऊर्जेने भरलेला असेल. तर भक्तांनो, सकाळची सुरुवात थोडे ध्यान आणि तुम्ही भक्तीने करा. डोळे उघडताच देवाचे नाव घ्या, तुमच्या तळहाताकडे पहा, मंत्राचा जप करा. हे करा आणि मग दिवसाच्या धावपळीत पाऊल टाका. तुम्हाला दिसेल की हळूहळू तुमच्या आयुष्यात आनंद, शांती आणि यश ही आपोआप येऊ लागते. ही छोटीशी सवय आपल्याला आठवण करून देते की शक्ती, ज्ञान आणि पालनपोषण करणारा देव आपल्यामध्येच राहतो. म्हणूनच प्रत्येक दिवसाची सुरुवात ही सकारात्मक विचार आणि श्रद्धेने करावी. सकाळी उठल्याबरोबर जर तुम्ही दोन खास शब्द उच्चारले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात, प्रत्येक काम यशस्वी होऊ शकते आणि तुमच्या आयुष्यातील समस्या या हळूहळू संपू लागतात. हे दोन शब्द जे मी तुम्हाला सांगितले ते तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवून आणू शकतात. त्याचबरोबर मी तुम्हाला सकाळी लवकर उठून कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत हे देखील सांगणार आहे, कारण या चुकांमुळे तुमच्या घरात आर्थिक समस्या आणि नकारात्मकता येऊ शकते.
तर सकाळी उठताच सर्वात आधी कोणाचा चेहरा पाहावा हे आपण जाणून घेतलेच आहे. तरी पण मी तुम्हाला सांगते की बरेच लोक तक्रार करतात की त्यांच्या घरात अचानक सगळं बिघडू लागतं, कुठलं काम नीट होत नाही आणि घराचं वातावरण हे जड होतं, उदास होतं, खूप वेळा काही कारण नसताना भांडणे होतात. पण तर असं का होत असेल? तर हे सगळे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सगळ्यांच्याच आयुष्यात होतच असतात. असं काही नाही आहे की प्रत्येक माणूस सुखी आहे, हा माणूस सुखी आहे, हा माणूस दुखी नाही. पण यावरती जे मी तुम्हाला छोटे छोटे उपाय, जे काही छोटे छोटे मंत्र जे सांगितले ते जर तुम्ही सकाळी उठता सकाळची सुरुवात जर अशा मंत्राने, ध्यानाने, नामजपाने देवाच्या जर केली तर तुमचा संपूर्ण दिवस हा बिनकामाचा नाही जाणार, तो खूप उत्साही जाईल. तर खरंच मी माझ्या मनापासून तुम्हाला हे सगळे उपाय सांगितले आणि मी हे सगळे करून बघितलेत, मलाही याचा खूप चांगला फायदा असा झालेला आहे. आणि जर तुम्हालाही असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यात सुखशांती यावी तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. आणि जर तुम्हाला याचा काही प्रभाव वाटला, त्याचा काही उपयोग झाला तर तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, मला खूप आनंद होईल या गोष्टीचा. तर बघा, माझ्या वतीने मी सगळी माहिती तुम्हाला सांगितली. जर माहिती तुम्हाला खरंच खूप आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असे नवनवीन आणि उपयुक्त व्हिडिओ जेव्हा येतील तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुमची खूप खूप मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.